1 सप्टेंबरपासून लागू पुढचा हप्ता शेतकऱ्यांना हे काम केल्यानंतरच मिळणार. PM किसान योजनेचा 18वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनाची उल्लेखनीय कामगिरी, जगातील सर्वात मोठी DBT योजना, आतापर्यंत 3.25 लाख कोटीहून अधिक रक्कम, 17व्या हप्त्यामध्ये 11 कोटीहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. योजनेअंतर्गत प्रत्येक 4 लाभार्थ्यांपैकी एक महिला शेतकरी आहे. 85%पेक्षा जास्त लाभार्थी लहान आणि सीमांत शेतकरी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता पुढचा हप्ता उचलण्यासाठी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. जे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना त्याचा लाभ घेण्यासाठी त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करावं लागेल. म्हणजे KYC प्रक्रिया pmkisan.government.in वर पूर्ण करावी लागेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता त्याचा जो तक्ता आहे तो पुढीलप्रमाणे आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता शेतकऱ्यांना 17वा हप्ता भेटल्यानंतर आता 18वा हप्त्याचा लाभ उचलण्यासाठी म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. बँक खाते स्थितीसह तुमचे आधार सीडिंग तपासा. तुमचा DBT पर्याय तुमच्या आधार सीडिंग बँक खात्यामध्ये सक्रिय ठेवा. तुमचे eKYC पूर्ण करा आणि PM किसान पोर्टलमधील तुमची स्थिती जाणून घ्या. मॉड्यूल अंतर्गत तुमची आधार सीडिंग स्थिती तपासा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक असेल आणि तुम्ही PM किसान योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी 18वा हप्ता नक्कीच भेटणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.